शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिकलोळ येथील इयत्ता नववीची विद्यार्थिनी कोमल रत्न त्रिभुवन आपल्या विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता

मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला अहो खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धेरी तट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला अहो आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला तसाच तंबाखू तंबा कुमार पाठीमागच्या शिपाई बोलला अय गैवान्या आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच तोलत नाही आणि खडी साकर उचल सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेलं चालत नाही चार दाणे खडी साखर न चालणारा डाईट मधी टेबला खालच्या नोटा खाना बसल का आणि फुल्ल झालेल्या डेरी मध्ये अजून खायची ताकत असल का हा मनातला प्रश्न सखारामना मनातल्या मनात घेऊ लागला फाइल मंजुरी खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हक्ता ठेवणार नाही ठरलेला हक्ता ठेवणार नाही चालतरी चालतरी आठवणीने आणून दे काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालतय आपल्या सईशिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखूसाठी मलेला हात शिपायाना पटकन झटकला ओहो साहेबांच्या तंबाखूसाठी मलेला हात शिवायाना

तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला साहेब विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतायत यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकारणामुळे आणि दारूमुळे हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम यावर या तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळायला प्रेम ते बाया बापरांच असावं पण मला कळलं प्रे, प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काही कमी असत का हो तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप त्या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारतरत्न दिला परंतु माझा बाप हा बांधर तो बांध लाखो रन पूर्ण करतो त्याला भारतरत्न तर सोडायचं साधा गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इतकेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता श... श... शेतकऱ्याच्या मिरचीचा डेटा राही हात हो लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदललंय सर आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लागणे पासून कांदा निम्मी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळे माझ्या बापाच्या मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली